हॅलो, हा व्हिडिओ आहे वटपौर्णिमेचा. या व्हिडिओमध्ये जो ड्रेस माझ्या मुलीने घातला आहे ग्रीन कलरचा, हिरवा, तर तो ड्रेस मी स्वतः शिवलेला आहे. या ड्रेसबद्दलच आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया.
आज मी तुम्हाला दाखवणार आहे की एकाच साडीपासून लहान मुलीसाठी दोन प्रकारचे कपडे कसे आपण बनवू शकतो. मी जी माझी साडी होती सहावारी, त्या साडीपासून माझ्या मुलीसाठी हे पहा असा सुंदर असा फ्रॉक शिवलेला आहे, वन पीस. तिच्या स्कूलमध्ये ग्रीन डे होता आणि वटपौर्णिमा पण होत, म्हणजे वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी मी शिवला हा ड्रेस. आतमध्ये असा स्लीवलेस आहे फ्रॉक आणि वरती असं जॅकेट बनवलेलं आहे. हे पहा, तुम्हाला असे ड्रेस शिवून पाहिजे असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी कॉन्टॅक्ट नंबर देईन, व्हॉट्सअप नंबर. भरपूर असं कॉटनचं अस्तर लावलेलं आहे बघा आतमध्ये, आणि तुम्ही फिनिशिंग बघू शकता जवळून. जॅकेटच्या मागे झीप लावलेली आहे, म्हणजे फ्रॉकला झीप लावली आहे आणि वरती जॅकेट. म्हणजे जर नुसता आपल्याला हा नुसता फ्रॉक पण घालू शकतो बेबीला. हे पहा वन पीस असा पण छान दिसतो, पण जॅकेटने थोडा लुक छान येतो. साडीचा पदर असा छान होता म्हणून मी जॅकेट बनवलं. आणि अजून एक मी बनवले वस्तू पण दाखवते तुम्हाला. हे पहा, ही नऊवारी साडी शिवली होती मुलीसाठी. ती दीड वर्षाची होती तेव्हा. मग सहावारी साडीपासून मी निम्म्या साडीची अशी नऊवारी साडी शिवली तिच्यासाठी आणि तो एक फ्रॉक शिवला. म्हणजे एका साडीमध्ये दोन ड्रेस तिचे बनले. आणि ही साडी म्हणजे तिला गणपतीच्या वेळेला शिवली होती दोन वर्षापूर्वी. आता ती थोडी मोठी झाली आहे म्हणून मी वरून फोल्ड केला होता थोडा, तो आता ओपन केला आणि आता पण तिला येते ही साडी. म्हणजे आता ती चार वर्षाची होईल, साडेतीन वर्ष कंप्लीट झाली तिला. तर आपण असा एका साडीचे दोन म्हणजे प्रकार बनवू शकतो.
कसा वाटला व्हिडिओ? आणि हे पहा, साडीची फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता कशी आहे. आणि यामध्ये अस्तर देखील कॉटनचं वापरलेलं आहे मी. आणि माझी मुलगी असं म्हणजे इथे मी नाडी घातली आहे तिला, जे इलॅस्टिक असतं ना ते कसं असं लहान मुलांना कमरेला लागतं, म्हणून मी ही नाडी आपण जी परकरसाठी वापरतो ती मी तिच्यासाठी वाप घातली होती. आणि अजून पण ती वापरते साडी फंक्शन असेल तर, कारण साडीचा कपडा सॉफ्ट आहे या लहान मुलांसाठी अगदी सुंदर, म्हणून मी तिच्यासाठी बनवली होती. साडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ड्रेस पण कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.